मारलेलं आहे. माझं एवढं सुंदर पोरगीला मारून टाकलंय. ते काय ते पोलीस चौकीमध्ये गेला तर पण उद्या हे परवा हे, मला दखलच नाही घेतलं. मी सारखं जाऊन जाऊन मी एवढं झालंय, परत असंच करायला ते लोक. मला काय पण मला मी न्याय मिळून दे, मला बोलायला येत नाही. माझ्या मुलीचा न्याय मिळून दे. माझ्या मुलीला मारले, हे लोकांनी मारले. त्याचं नाव एक महिन्याने सांगितले, तुमचा आरोपी तुमचा समोरच आहे, तुम्ही पकडू शकत नाही. नाव सांगायला म्हणलं तर त्याने नाही मारलं, गाडीमधलं पडले, असं झालंय तसं झालंय. ते पोलीस लोक आम्हाला असं करायला सांगायला आले. बरं ठीक आहे म्हणे, माझ्या मुलीचा रिपोर्ट द्या म्हणलं तर रिपोर्ट पण अजून नाही आलं, अजून एवढं लवकर नाही येतं असं म्हणून मला परत परत मला पाठवायला आले पोलीस. माझ्या मुलीला आठवण येते, माझ्या मुलगी माझ्या अंगात येऊन सांगते मला ह्या लोकांनी नेले, मला मारले. मला मुली माझ्या अंगावरून अंगात येऊन सांगते, पण सपनात येऊन सांगते मला असं असं केले, ह्या लोक मला नेले, काम आहे म्हणून मला फसवले, मला मारले, मला माझ्या अंगात सांगून सांगितले. आणि परत सपनात पण आले, सपनात पण येऊन सांगितले. परत देशपांडे मॅडमला पण सांगितले, मॅडम असं असं ते खोटं असते, कुठं कुठं काय का खरं असते, तू येडा लागले, तुझं डोकं येडं हे येडं झालं म्हणून देशपांडे मॅडम मला परत पाठवले. परत त्या घरी मी स्वतःचं घर उघडायला गेलं की माझं अंगावर यायचं आणि मला मारायला यायचं. मला 2 वेळा मारले, राहू दे म्हणून मी घरी परत मी एक महिन्यापर्यंत इथं घरी गेलोच नाही. असं करेन, तुम्ही काय करणार करा, पोलीस कंप्लेंट करायचे करा. तर आम्ही 4 दिवस हां पैसे भरते, पैसे भरले की 2 दिवसात आलो आम्ही परत.
पोलीस कंप्लेंट केलं तरी बी ना आपण गेलं की आलो आम्ही, पैसे भरले की आलो रिटर्न.
हे लोक असंच करते, धमकी द्यायला लागले मला.
असं धमकी द्यायचं आणि घराला कुलूप टाकला, कुलूपला एमशील भरायचं, सिमेंट भरायचं, असं त्रास भलते काय आपल्याला भरपूर त्रास द्यायला लागला मॅडम.
हां तुम्ही काय पण करा, माझा न्याय मिळून दे.
आपल्याला काय बी करा, आपल्या मुलीसाठी आत मारून टाकलेत, आपल्याला न्याय मिळाला पाहिजे एवढं मी विनंती करतो.
तुम्ही तक्रार दिली आहे का त्याबद्दल?
त्याबद्दल आम्ही तक्रार दिले, पण नोटीस पण पाठवून दिले, पण त्या लोकांना अरेस्ट केलं नाही आहे. त्या लोकांनी मार्केट यार्ड पोलीस चौकीवाल्यांनी अरेस्ट केलंच नाही आहे मग.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील CP office म्हणजे पोलीस आयुक्तालय या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी प्रतिमा ही जी मुलगी होती, तरुणी होती, ती बेपत्ता झाली आणि तिचा मृतदेह हा अतिशय भयानक अवस्थेत आढळून आला. तिची हत्या करण्यात आली, तिचा खून करण्यात आला असं या त्यांच्या घरच्यांचं म्हणणं आहे. आपण नेमकं जाणून घेऊया की ती घटना कधी घडली, कशी घडली आणि प्रतिमाबद्दल आपण जाणून घ्या. मावशी, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव उसनाबाई भास्कर पटगे.
कुठे राहता तुम्ही?
आंबेडकर नगर, 7 नंबर गल्ली, आंबेडकर नगर.
बिबवेवाडी. अच्छा.
Market yard area.
हो.
प्रतिमा ज्यावेळेस हे झाली, मिसिंग झाली, बेपत्ता झाली, त्यावेळेस नेमकं काय झालं, कशामुळे झाली आणि कधी झाली?
ती ते
18 सप्टेंबर 2021मध्ये झाले.
हो,
मग तुम्हाला कसं कळलं, काय झालं मग पुढे?
ते मला वाटलं ते काम काम आहे म्हणून ते बाई सांगत होतं.
पुढे
मी म्हणलं त्याच्या संगट कामाला नको जाऊ. बरं ठीक आहे म्हणायचं. मी कामावर गेले की घरात बसून पोरीचं कान भरवायचं. मग दुसऱ्या दिवशी काय म्हणलं त्याने, मग त्यांनी कपडे धुताना त्यांचे भाऊ तिला बघत होते त्यांच्या दारात बसून. मी म्हणले पोरगी हळूहळू काम करते म्हणून बघते, म्हणून मी मनावर नाही घेतलं. मग दुसऱ्या दिवशी पोरीला काय काय ते रेझिम काढायला जाते म्हणून पोरगी गेले. मग ते पुढं गेल्यावर ती मागं गेले असेल. मी सकाळ उठून मी 10 वाजता मी कामाला जाते, परत 2 वाजता येऊस तर काय ते घरी नाही. मग बारकी पोरगीला विचारलं, दीदी कुठे आहे म्हणलं तर ती सायबर कॅम्पला रेझिम काढायला जाते म्हणून गेले. मग ते परत दुसऱ्या नंतर नंतर 15 दिवसानंतर मला तसंच आठवण यायला लागले, हे लोक असं डोळं ठेवून त्याला मारले, असं त्याला फसून नेले. ते तर हे गरीब होते, मग ते चॅप्टर पण नाही, गरीब होतं. मग त्याला काम आहे म्हणून त्याला फसून त्याला मारले.
कोणी मारलं,
त्यांचं आमचं ते शेजारचे लोक त्यांनीच मारले.
काय नाव त्यांचं?
त्यांचं पुष्पा काहीतरी आहे त्यांचं आडनाव, आणि दय्या सर्वदे आहे, मग संतोष गांजे आणि डंके आहे त्यांचं नाव, अंके आहे पण डंके म्हणतात त्यांचं. आणि 4 जण म्हणून त्याला एक बाई आहे आणि परे गवळी आहे.
परेश गवळी.
ते 4 जण ते एक बाई नेला काम आहे म्हणून काम दाखवते म्हणून नेले आणि पोराच्या हातात दिले. पण माझं म्हणणं आहे, परत मी घरी गेल्यावर माझ्या अंगावर येते ते, तुम्ही यूज तर का तुमचं घर आम्हाला ते. मी म्हणले तर माझं घर बंद राहू दे, मी देत नाही तुम्हाला असं म्हणले. मग 8 दिवसात गेलं तर माझं चावीच बंद करायला लागले, 3 चावी झालं माझं. परत मी म्हणले माझ्या मुलीला पण गळून बसले, आता माझं घर पण असंच करायला लागले म्हणून मी सारखा शिव्या देता. मग कुणाला शिव्या देते म्हणून माझ्या अंगावर कुसबा यायचं, मला मला मारले पण 2 वेळा. मग मारल्यावर परत मी 1 महिना परत मी गेलेच नाही. परत गेल्यावर मला बघून हसायचं, ह्याने काय ह्यानी भेते, हे येडा भोकचे, ह्यानी भेते. आम्ही काय पैसे भरले की झालं 4 दिवस बाहेर येते. पोलीस काय पैसे बघते नुसतं, ते काय बघते, पैसे भरले की आम्ही बाहेर यायचं.
पोलीस स्टेशनला किती वेळा गेले तुम्ही या प्रकरणी?
आम्ही असंच जाते 7-8 महिन्यापर्यंत, 12 महिन्यापर्यंत मी तर सारखं जायचं. ते देशपांडे मॅडम म्हणले तुम्ही त्यांचं तुमच्या घरात नका जाऊ, मग तुम्हाला कुठे जायचं तिथं राहा आणि 7 नंबर घरल्या तुमच्या घरात तर नको जाऊ असंच म्हणले. म्हणले का मॅडम? नाही नाही नको सांगू, नको जाऊ तिथं असं म्हणले. तरी पण माझ्या घरी जायचं नाही. माझ्या घरी जाऊन मी घर बघायचं, उघडायचं, ते सारखं घरी येते म्हणून माझं घर पण तसं करायला लागले.
तुमची मुलगी ना आता तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे आता तुम्ही तिला अंगा खांद्यावर वाढवली आहे, तिला मोठं केलं.
दुःख वाढतंय ना सर आम्हाला, दुःख वाढतंय मला.
मला धोका वाटतंय ते घरात गेलं की दारात थांबलं की माझं मुलीचं सगळं आठवण येते, मी रडते. एवढं 22 वर्षाचं मुलगीला एक छापड आणले नाही. मी जुना भांड्याचं काम करून माझ्या मुलीला सांभाळलं, एवढं शाळा शिकलं, तर कुणाच्या घरी गेलं नाही, कुणाचं काय भांडण नाही, काय नाही. तुम्ही सगळ्याला विचारा माझं मुली कसं आहे. सगळं मुली मला हेच या गल्ली नंबर, या गल्लीमध्ये एक नंबर आहे माझं मुलगी.
ज्यावेळेस तुम्ही मुलीचा मृतदेह बघितला, कुठं बघितला, कसा बघितला?
पण
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये देशपांडे मॅडमच्या मोबाईलमध्ये बघितलं. ಅಂತೇಳಿ ನೀನು ಹಂಗೆ
तिची मयत कुठं केली? तिची मृतदेह कुठं बघितला?
ದೇಶಪಾಂಡೆ ಮೇಡಮ್ನ ಮೊಬೈಲ್ದಾಗ
हा देशपांडे मॅडमच्या मोबाईलमध्ये दाखवले आम्हाला. हां
मग तिचा मृतदेह म्हणजे मयत नाही केले का?
केले मग दुसऱ्या दिवशी 3 दिवसांनी केले मांजरी पाटापुढं.
मयत बाडी आपल्याला मांजरी रेल्वे पटरीमध्ये बॉडी दाखवले.
आता मुलगी नाही, तुम्हाला तिची आठवण येत असेल
आणि देशपांडे मॅडमने काय म्हणलं,
हां, माझ्या
तर मुलीबद्दल काय सांगाल?
पण तुम्ही बावडी जिथं आहे तिथं येणार काय श्मशानला बोलवल्यावर येत.
मुलीचं आठवण येते, माझ्या मुलीला आठवण येते. माझ्या मुलगी माझ्या अंगात येऊन सांगते मला ह्या लोकांनी नेले, मला मारले. मला मुली माझ्या अंगावर अंगात येऊन सांगते, पण सपनात येऊन सांगते मला असं असं केले, ह्या लोक मला नेले, काम आहे म्हणून मला फसवले, मला मारले, मला माझ्या अंगात सांगून सांगितले. आणि परत सपनात पण आले, सपनात पण येऊन सांगितले. परत देशपांडे मॅडमला पण सांगितले, मॅडम असं असं ते खोटं असते, कुठं कुठं काय का खरं असते, तू येडा लागले, तुझं डोकं येडं झालं म्हणून देशपांडे मॅडम मला परत पाठवले.
तुमची मागणी काय आता? तुम्ही बरेच वेळा पोलीस स्टेशनला आलाय, तुमची काय मागणी आता नेमकी?
आमची मागणी सर, आमच्या मुलीला जे मारून टाकले त्यांना सजा व्हायला पाहिजे. आपल्या बाकीच्या अपेक्षा काही नाही. आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आमच्या भाऊ बंधू आहेत त्यांना आपल्याला सहकार्य कळकळीची विनंती करतो की माझ्या मुलीला न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
दलित पॅन्थर.
एवढंच बोलतो मी. जय हिंद, जय भीम.
हे लोकांना अटक करायला पाहिजे. परत त्या माझ्या मुलीला करायचं, परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्याच्या मुलीला करायचं, असंच लोक ते आता धैर्य वाढवले, ते लोक डायरेक्ट वाढवले त्यांचं. रातभर फिरायचं, दिवसभर हे लोकांना धमकी द्यायचं, असंच करायला लागले. पण ह्याला लोकांना न्याय मिळाला पाहिजे, पण त्याला आहे ना अटक करायला पाहिजे.
मुलीला 3 वर्ष झाले जाऊन, इतके वर्ष झाले तरी अजूनपर्यंत काय तपास नाही. मुलीची तर आठवण खूप येत असेल तुम्हाला.
तपास नाही. हो, खूप येते मला, माझ्या मुलीचं खूप आठवण येते मला. मला रातभर झोप येत नाही, मला भूक बस जेवायला बसल्यावर मला जेवू वाटत नाही. सारखं मुलीचं बसल्यावर मग खांद्यावर खांद घालून बसायचं, असं खांद दुखते तसं दुखते म्हणून बसायचं पोरी.
आता तुमची मुलगी तर परत येणार नाही, मग आता काय?
आता मुली परत येणार नाही. लोकांचं धैर्य वळले ना परत, ह्या सगळं घाबरले, हे माणसं घाबरते, हे भेताडे लोक असं म्हणून माझ्या अंगावर येते, धमकी दाखवते.
मुलगी परत येत नाही सर, आपल्या मुलीला ना न्याय मिळवून द्यायला पाहिजे, एवढंच आपली कळकळीची विनंती आहे.
पुढचं मग तुमच्या इथे.
तुमचा संशय त्यांच्यावरती काय आहे? जे काही वादविवाद झाला होता का?
मग त्यांनी संशय त्यांच्यावर त्यांनीच मारले. माझं म्हणणं आहे, त्यांचा संशय आहे माझं 100% माझं आहे.
100% मत आहे, त्या 5 आरोपीनेच मारले.
हा.
जो गेला होता तो मुचुंडे साहेब म्हणून होता.
काय बोलले तुम्हाला मुतुंडे सर?
मुचुंडे साहेबांनी म्हणतो की तुम्ही जर कंप्लेंट द्यायला आले, एवढा उशिरा आले, कुठं वय झाले, लग्न करता येत नाही का मुलीला, असं मला उलटा सुलटा रात्रीचं 2 वाजेपर्यंत मला उलटा सुलटाच बोलले मॅडम.
तुमची तक्रार लिहून नाही घेतली का?
तक्रार लिहून घेतले, पण मिसिंग कंप्लेंटला मला 8:30 वाजता गेलेला माणसाला ना 2:30 वाजवले त्यांनी.
आम्ही दलित पॅन्थरच्या वतीने यशवंतभाऊ नडगम राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली कमिशनर ऑफिसला कमिशनर साहेब यांना आज भेटलो. 2021 साली सप्टेंबरमध्ये जी घटना घडली मार्केट यार्डमध्ये, त्यांची पुडगे, प्रतिभा पुडगे ही मुलगी बेपत्ता म्हणून दाखवली, पण तिचा घातपात झाला, तिच्यावरती अत्याचार करून तिचा घातपात करण्यात आला. याच्या सुगावच कुणी लावला नाही आतापर्यंत, कारण पोलिसांनी प्रत्येक वेळेस टाळाटाळ केली. प्रत्येक चौकीला ज्यावेळेस तिचे आई वडील जातात त्यांना कुठलीच प्रकारची दाद दिली नाही, त्यांना कुठल्या प्रकारचं म्हणजे सहकार्यच केलं नाही, कारण त्यांच्या मागं दंडाडगे होते. जे आरोपी आहेत त्यांची नावं त्यांना सांगण्यात आली, पण त्यांच्या मागं दंडांगे आणि एक आर्थिकदृष्ट्या बल असलेली व्यक्ती त्यांच्या मागं होती, त्यामुळं ते आज मोकाट फिरतात आहे. आज ह्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज दलित पॅन्थर आज सरांना भेटून, कमिशनर साहेबांना भेटून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील करत आहेत. त्यांना कसा न्याय मिळवून देता येईल आपल्या दलित पॅन्थरच्या माध्यमातून, यासाठी आम्ही प्रगती पथावरती काम करणार आहोत. रस्त्यावर उतरायची आमची तयारी आहे त्यांच्यासाठी. आज या मुलीला काही न म्हणजे काही कारण नसताना एका दिवसात गायब होते आणि दुसऱ्या दिवशी तिची डेड बॉडी मिळते आणि अशा अवस्थेत मिळते की ती बघू शकत नाही कोणी.
आणि पोलिसांनी जे काय कृत्य केलं की कुठल्याच प्रकारचं सहकार्य नाही दिलं, त्या पोलिसांवरती पण गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची दलित पॅन्थरतर्फे विनंती करण्यात येते पोलिसांना.
पोलिसांकडून काय उघडकीस आला का नेमका मृत्यू कशामुळे झालेला आहे किंवा काय?
काहीच उघडकीस नाही आलं त्याचा, तपासच झाला नाही त्याचा गोष्टीचा पुढे.
म्हणजे 2 वर्ष झाले, तपास केलाच नाही.
3 वर्ष झाले आज.
3 वर्ष.
2021 सप्टेंबरमध्ये घटना घडलेली. 18 सप्टेंबरला मुलगी बेपत्ता होती आणि 19 सप्टेंबरला तिचा मृतदेह मिळतो.
त्यांना FIR मध्ये काय नोंद झालेली?
FIRमध्ये फक्त आत्महत्या वगैरे वगैरे असं दाखवलं आहे त्यांनी, आकस्मिक मृत्यू वगैरे, पण ती मिसिंग होती ना, तिचा तपास तर करणं गरजेचं होतं ना. तिचा तपास का नाही झाला मग? तिच्या मृत्यूच्या मागची कारणं यांनी द्यायला पाहिजे होती, पण काहीच दिलेलं नाही आहे. मग मुलीचे आई वडील ज्यावेळेस जातात त्याला दाद कोणच देत नाही आहे तिथं, कारण ते एक पीडित आहेत आणि शोषित आहेत, खालच्या घाटातले शोषित आहेत, पण त्यांना कोणच दाद देत नाही, कारण बाबा हा माणूस गरीब घरातला, त्याला कोण दाद देणार मग?